मी तुमच्यासाठी चौकोन आकारामध्ये पेन्सिल बॉक्स कसा बनवायचा ते शिकवणार आहे. एकदम 5 ते 10 मिनिटात हा पाऊच तयार होतो. पेन्सिल पाऊच आहे हा. आणि मी आहे ना इथे असे माझ्याकडे असे हे 4 त्रिकोण उरले होते, जे मी मोठी बॅग शिवली होती ना त्याचे कोपरे जे कट केले ते त्याचे होते आणि ते एकमेकांना जोडून मी हा चौकोन तयार केला आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्याचं माप सांगते मी, हे आहे 10.5 बाय 9.5 इंच. आता हे काय केले मी, हे चारही चौकोन शिवून घेतले आणि वरनं परत एकदा अस्तर लावून घेतले, म्हणजे हे शिवलेलं जे आहे ना ते आतल्या बाजूला राहील. आता इथं मी ना असं 9.5ची तर मी असं हे दुमडून घेतलेलं आहे. आता इथं आपण कोपऱ्यावर आहे ना 2.5 इंचावर मार्किंग करणार आहोत, सॉरी 1.5 इंचावर मार्किंग करणार आहोत हो का, 1 आणि अर्धा इंच, ठीक आहे. आणि असं 1 आणि अर्धा इंचाचा इकडे हा एक त्रिकोण चौकोन आणि इकडे हा एक चौकोन आपण कट करणार आहोत. आता हे दोन चौकोन आणि इथं वरची जी बाजू आहे ना तिथून अर्धा इंचावर मार्किंग करणार आहोत. अर्ध्या इंचावरच मार्किंग करायचं आपल्याला, इकडनं पण अर्ध्या इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि मग ते मार्किंग करून आहे ना त्याच्यावर म्हणजे तिथून ह्या त्रिकोणपर्यंत अशी लाईन मारून घ्यायची आहे. आता हा चौकोन आणि ही लाईन कट करून घ्यायची आपल्याला. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा पेन्सिल पाऊच तयार होतो. शाळेतल्या मुलांना वगैरे द्यायला किंवा एखाद्या वेळेस गिफ्ट द्यायला पण खूप छान आहे आणि एकदम पटकन तयार होतो, कमी वेळेमध्ये तयार होतो. आता अशाच पद्धतीने आपल्याला इकडच्या बाजूचं पण कट करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही कापून झालेत माझे. अशा प्रकारे आपला हा पीस दिसेल. आता काय करायचं, एक मी चेन घेतली, आता ती उघडून घ्यायची अशी आणि एक साईडला ह्या बाजूला एक आणि ह्या बाजूला एक आपण लावून घेणार आहोत, शिवून घेणार आहोत म्हणजे, ठीक आहे.
आता रनर घालून झाले माझं. आता हे आपण आहे ना उलटं बट करूया आणि जी आपली एक्स्ट्रा चेन आहे ना ती कट करून टाकूया. खूप सोपा असा हा पाऊच आहे, एकदम 5-10 मिनिटात होतो. तुम्हाला कोणाला जर म्हणजे लहान मुलांच्या बड्डेला रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे हे पाऊच बनवून देऊ शकता. ठीक आहे, दिसायला पण खूप छान दिसतो आणि बनवायला पण एकदम इझी आहे. आता काय करायचं, इथे पहिल्यांदा इकडे शिलाई मारायची. आणि शिलाई मारून झालं इथे पायपिंग करून घ्यायची आहे. आणि मग इकडे आपण हे शिवून झालं की मग हे त्रिकोण असे शिवून घ्यायचे आहेत. आणि मग ह्याला पण आपण हे असे शिवून झालं ना, हे असे शिवायचे आणि ह्याला पण पायपिंग करून घ्यायची आहे. सगळीकडे पहिल्यांदा हे शिवायचं आणि ह्याला पायपिंग करायची, नंतर हे त्रिकोण शिवून त्याला पायपिंग करून घ्यायची आहे. चला तर मग शिवून घेऊया. आपण पाऊच सरळ करूया. आता मी ह्या पाऊचचं माप कसं माझे जसं चौकोन होता त्याप्रमाणे घेतले, 10.5 ते 9.5. पण तुम्ही 10 ते 11 किंवा 11 ते 11 इंच बाय 12 इंच असं पण तुम्ही पाऊचचं माप घेऊ शकता. त्याप्रमाणे आपण छोटा मोठा हा पाऊच बनवू शकतो, पेन्सिल पाऊच. खूप सुरेख असा हा दिसतो आणि बनवायला पण खूप सोपा आहे. हे बघा, छान दिसत आहे ना पाऊच. आणि बेस पण बघा तुम्ही, खूप सुंदर असा बेस आपला तयार झाला आहे. कसा वाटला पाऊच मग, आवडला ना? चला तर मग पटकन बनवायला घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.